Doctor MD. Patle, माझे पूर्ण नाव डॉक्टर महादेव दादूजी पटले. सोनेगाव बोरा रोड, सोनेगावला माझी शेती आहे, फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसमध्ये ताड्याचे कंपाऊंड, बोरवेल, ड्रीप सिस्टम हा सगळा लागलेला आहे. 13 मार्चलाच्या अगोदर मी जेव्हा शेतात गेलो, पाहणी केलो, तर मोटार चोरी गेली होती. त्याची रिपोर्ट देण्याकरता मी 13 मार्चला गंगाझरी पोलीस स्टेशनला गेलो, तर माझी रिपोर्ट घेतली नाही. साहेबांनी दुसऱ्या दिवशी बोलावलं मला 14 तारखेला. दुसऱ्या दिवशी गेलो तेव्हा सांगितलं की बाई, आम्ही गैरहजराला बोलावले आहे आणि तो तुमची मोटर देण्यास तयार आहे, तर एकदा तुम्ही समझोता करून टाका. म्हटलं ठीक आहे साहेब, मी तुमच्या बाहेर जात नाही, तुम्ही म्हणता तुमचा मान ठेवतो. पण त्यांनी काही मला 15 तारखेला मोटर वापसी दिली नाही. तेव्हा 16 तारखेला मी पुन्हा साहेबांना भेटलो, सुने साहेबांना. त्यांनी सांगितले की आता नाही भेटली तर जाऊ द्या, काही राजकीय दबाव कारण असेल त्याच्या कारणामुळे काही म्हणजे ती चौकशी झाली नाही, रिपोर्ट घेतले नाही. तो विषय आला गेला संपला. पण त्यानंतर आता पुन्हा ह्या 24 तारखेला माझ्या शेतातील काही ड्रीप चोरी गेली, त्याची रिपोर्ट देण्यासाठी मी जेव्हा पोलीस स्टेशन गंगाझरीला गेलो तर 3 वाजे, तर मला 3 वाजेपासून 6 वाजेपर्यंत बसून ठेवला आणि साहेबांनी त्या जे स्टेशन डायरी आहेत त्यांना म्हणाले की यांची रिपोर्ट घ्या. त्यांनी मला त्या कोणी आपले बर्वे साहेब म्हणजे बीट जमादार त्यांच्याकडे पाठवले आणि त्यांनी पण माझी काही रिपोर्ट घेतली नाही. आणि 6 वाजेपर्यंत मी बसलो, त्रास आला, मी निघून गेलो. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. हे जे गंगाझरी पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत किंवा जे बीट जमादार वगैरे आहेत, हे मला टाळोटाळ करतात, मला न्याय देत नाही, माझी रिपोर्ट लिहित नाही. म्हणजे कुठेतरी यांना राजकीय दबाव मतलब यांच्याकडे असेल आणि हे जे गैरअर्जदार आहेत त्यांचाही पक्ष घेतात. म्हणून मला अखेर मजबूर होऊन DYSP साहेब यांच्याकडे परवा 29 तारखेला मी लेखी तक्रार केली आहे, पत्रकार परिषद घेत आहे. आणि मी डॉक्टर आहे व्यवसायाने, माझी वय 68 वर्षाचे, माझ्यासोबत असं होत असेल तर इतर लोकांसोबत हे का करत नसतील? आणि आज ह्या सगळ्या करण्याच्या मागे मतलब जे आहे याला जबाबदार पोलीस स्टेशन गंगाझरी आहे. करता मला न्याय मिळावा, गैरअर्जदारावर कारवाई होईल करता मी हे आता आपला पत्रकार परिषद आपली इंटरव्ह्यू देत आहे.